कर्जत नगरपंचायतीच्या महिला व बालकल्याण सभापती नगरसेविका मोहिनीताई दत्तात्रय पिसाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधत राम शिंदे यांचे पक्षाचे नेतृत्व आणि लोकांमधील ताकद, वजन अधोरेखित केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका या राम शिंदे साहेबांची खरी ताकद दाखवून देतील असा दावा करत पिसाळ यांनी पवार घराण्यावर, सामान्य व्यक्तीवर सतत टीकेची भाषा वापरत असल्याचा आरोप केला. पिसाळ म्हणाल्या की राम शिंदे हे एक सामान्य साध्या कष्टकरी गड्याच्या घरातील असून स्वबळावर त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. भारतीय जनता पार्टीने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना सर्वोच्च पातळीवर नेऊन ठेवलं आहे. गरज पडली तर भाजप त्यांना मुख्यमंत्री पदही देऊ शकते, इतका विश्वास पक्षाला आणि जनतेला त्यांच्यावर आहे. पण काही जण आज भावी मुख्यमंत्री होण्याची स्वप्ने उरात बाळगून फिरत आहेत. एक दिवस त्यांना जनता ठरवेल की कोण योग्य आणि कोण फक्त भाषणे देत फिरत आहे. पिसाळ यांनी स्पष्ट इशारा देत म्हणाल्या की जनतेने आता विकासाचे आणि कार्यक्षम नेतृत्वाचे मोजमाप सुरू केले आहे. निवडणूक जवळ येत असताना काही नेते केवळ आरोप प्रत्यारोप करत आहेत, परंतु सामान्य लोक यावेळी भावनिक मुद्द्यांवर नाही तर कामांवर मतदान करणार आहेत. मोहिनी पिसाळ म्हणाल्या, कर्जतमधील रस्ते, पाणी, आरोग्य सुविधा, नागरिक सुविधा यांवर गंभीर प्रश्न उभे असतानाही रोहित पवार आणि अजित पवार विकास कामांविषयी बोलत नाहीत, तर किती निधी आणला, कोणती कामे मार्गी लावली याची माहिती जनतेला न देता राम शिंदे साहेब हे सहाशे मतांचा मुद्दा उकरून काढून वारंवार टीका केली जाते. पण हे दुर्दैव आहे. कर्जत जामखेडची जनता दुधखुळी नाही, नक्कीच वेळ आल्यावर उत्तर देईल असा घणाघाती सुद्धा त्यांनी यावेळी केला.